माझे नाव सुहानी आहे. आज मी तुमच्यासाठी आसामच्या रंजनाजींनी पाठवलेली सत्य घटनेवर आधारित एक अशी कथा घेऊन आली आहे जी त्यांच्याच भावाच्या आयुष्याशी संबंधित आहे. रंजनाजींचे म्हणणे आहे की ही कथा पाठवताना त्या खूपच दुःखी झाल्या होत्या, पण त्यांना जगातील लोकांना सावध करायचे होते आणि सांगायचे होते की अपघात कधीही कुठल्याही स्वरूपात होऊ शकतो. काही अपघात असे असतात जे आपल्यावर सूड उगवण्यासाठी घडवले जातात. काही वेळा आपलेच लोक आपल्या विरोधात कट रचत असतात, जळफळाटीतून आपल्याला त्रास देण्यासाठी मागे लागतात. तर सुरू करूया रंजनाजींच्या शब्दात ही कथा, जी त्यांच्या भावाबद्दल आणि बहिणीबद्दल आहे. घरात लग्न होते. घरभर लग्नाचा उत्साह पसरलेला होता. सगळीकडे आनंदच आनंद होता. घर पूर्णपणे नववधूसारखं सजवलं गेलं होतं. मुले इथे तिथे खेळत होती, तर मुली मेहंदी लावण्यात गुंतल्या होत्या. शेवटी दुसऱ्या दिवशी सकाळी वऱ्हाड निघणार होते. प्रीती शाह सतत पाहुण्यांना विचारत होत्या, तुम्ही जेवण केलं ना? कारण काही लांबचे पाहुणे आधीच घरात थांबले होते. सगळीकडे चैतन्य होते. एकीकडे मुलं गाणी लावून पार्टी करत होती, तर दुसरीकडे पाहुण्यांना चहाची तल्लफ होत होती. वयस्कर पाहुणे एका बाजूला बसून गप्पा मारत होते. दुसऱ्या दिवशी सुशांतचे वऱ्हाड निघणार होते. सुशांतही आपल्या लग्नासाठी खूप उत्सुक होता. त्याचे लग्न ज्ञानदाशी ठरले होते. सुशांतला 3 बहिणी होत्या, रंजना, गौरी, निशा. तिघीही भाऊच्या लग्नाचा आनंद घेण्यासाठी माहेरी आल्या होत्या. सकाळी त्यांना भावाच्या डोक्यावर शेला बांधायचा होता. वऱ्हाड आनंदाने निघणार होते. सुरेश शाह यांनी आपल्या मुलाच्या लग्नात कोणतीही कमतरता ठेवली नव्हती. अखेर सुशांत त्यांचा एकुलता एक मुलगा होता. सुरेश शाह यांचे कुटुंब आसामच्या कार्बी आंगलांग जिल्ह्यात एका परिसरात राहत होते. ही गोष्ट 6 वर्षापूर्वीची आहे. 2019मध्ये शाह कुटुंबासाठी आनंदाचे दिवस आले होते. घरातील ज्येष्ठ सदस्य सूरज शाह हे एका कॉलेजमध्ये प्राध्यापक होते, तर त्यांची पत्नी प्रीती शाह या सरकारी शाळेच्या प्राचार्य होत्या. त्यांचा एकुलता एक मुलगा सुशांत शाह, जो एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि सिलचरमध्ये नोकरी करत होता. त्यामुळेच आई-वडिलांनी त्याचे लग्न ठरवले होते. तिन्ही बहिणींचा लाडका, घरातील सगळ्यात धाकटा भाऊ होता सुशांत. गौरी परदेशात शिक्षण घेत होती. सुरेश शहा यांची आई देखील त्यांच्यासोबत राहत होती, ज्यांचे वय 62 वर्ष होते. घरातील सगळे खूप आनंदी होते, कारण घरातील मुलींची लग्न आधीच झाली होती, पण मुलाचे लग्न पहिल्यांदाच होणार होते. सुशांत एकुलता मुलगा होता, त्यामुळे सगळे त्याच्या लग्नात आपली सगळी स्वप्न पूर्ण करून घेण्याचा विचार करत होते. त्याचे लग्न मोठ्या आवडीने ज्ञानदाशी ठरवले गेले होते. लग्न ठरण्याआधी 7 महिने ज्ञानदा आणि सुशांत एकमेकांच्या संपर्कात होते. ज्ञानदा खूप सुंदर होती. प्रीती शाह यांनी तिला त्यांच्या मैत्रिणीच्या पार्टीत पाहिले होते, जेथे ज्ञानदा आपल्या कुटुंबासोबत आमंत्रित होती. ज्ञानदा देखील खूप शिकलेली होती आणि तिचे कुटुंबसुद्धा मोठ्या घराण्यातील आणि संपन्न होते. शाह कुटुंबातील सर्वजण सुशिक्षित आणि काम करणारे होते. त्यांच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. त्यांचे कुटुंब एक सज्जन आणि सुसंस्कृत घराणं मानलं जायचं.
प्रीती शाह यांना आपल्या मुलासाठी ज्ञानदा खूप आवडली होती. त्यामुळे त्यांनी ज्ञानदासाठी सुशांतचे स्थळ मागायचे ठरवले. त्या स्वतः ज्ञानदाच्या घरी स्थळ घ्यायला गेल्या. ज्ञानदाच्या कुटुंबाला सुशांत खूपच आवडला होता. शाह कुटुंब त्यांना आदर्श वाटले. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलगीचे सुशांतसोबत लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला. 7 महिन्यानंतर आता दोघांचे लग्न होणार होते. या काळात दोघांचा साखरपुडा विधीही झाला होता आणि त्यांची ओळख अधिक घट्ट झाली होती. सुशांत आणि ज्ञानदा नियमितपणे बोलत असायचे आणि दोघांमध्ये चांगली गट्टी जमली होती. सगळं अगदी सुरळीत चालले होते. वेळ हळूहळू सरत गेला आणि लग्नाचा दिवस आला. 11 जानेवारी 2019 रोजी सुशांत आणि ज्ञानदाच्या लग्नाचा दिवस उजाडला. वऱ्हाड मोठ्या थाटामाटात ज्ञानदा कपूर यांच्या घरी पोहोचले. ज्ञानदाचे वडील एक आदर्श व्यक्तिमत्व होते आणि एका मोठ्या फॅक्टरीचे मालक होते. लग्नाच्या सर्व विधी पार पडल्या. ज्ञानदाने आपले शिक्षण परदेशात पूर्ण केले होते. तिच्या आईवडिलांनी तिच्या लग्नात कोणतीच कमी ठेवली नव्हती. त्यांनी मुलीला भरपूर हुंडा आणि दागिने देखील दिले होते. सुशांतच्या तिन्ही बहिणी खूप आनंदी होत्या. वरात परतल्यानंतर तिघी बहिणींनी आनंदाने आपल्या वहिनीचे स्वागत केले होते. ज्ञानदाही सासरी आल्यावर खूप आनंदी होती. शेवटी ज्ञानदाला सुशांतवर प्रेम झाले होते आणि दोघांनीही एकत्र आपल्या आयुष्याची सुरुवात केली. घरात लग्नासाठी आलेले पाहुणे रिसेप्शननंतर एक एक करत परतू लागले. घरात हळूहळू पाहुण्यांची संख्या कमी होऊ लागली. तिन्ही बहिणी, ज्यांनी घराला आनंदाने गजबजून टाकले होते, आता सासरी जाण्याच्या तयारीत होत्या. नववधू ज्ञानदाच्या येण्याने घरातील सर्वजण खूप आनंदी होते. लग्नात आलेले गिफ्ट्स उघडण्यात आले होते. लग्नाची धावपळ खूप झाली होती, त्यामुळे सगळे घरातच राहून आपला थकवा घालवत होते. गौरी परत जाण्याच्या तयारीत होती, तर निशाही सासरी जाण्याची तयारी करत होती. रंजना मात्र आणखी काही दिवस माहेरी राहण्याचा विचार करत होती. निशा तिचे पती आणि मुलांसोबत रेल्वे स्टेशनला सासरी जाण्यासाठी निघून गेली होती. घरात आता फारसे पाहुणे शिल्लक नव्हते. जे होते तेही हळूहळू निघून गेले. काही दिवसांनंतर सगळ्यांना वाटले की आता थकवा बराच असा कमी झाला आहे, त्यामुळे आपापल्या कामावर परत जाणे योग्य ठरेल. दुसऱ्या दिवशी सर्वांनी आपापली ड्युटी जॉईन करण्याचा निर्णय घेतला. नववधू ज्ञानदा दोनदा माहेरीही जाऊन आली होती, पण आता तिला सासरी स्थिर व्हायचे होते. सुरेश शाह आणि प्रीती शाह यांनीही आपापली नोकरी पुन्हा सुरू केली होती आणि दोघेही घराबाहेर गेले होते. त्या दिवशी सुशांतने घराचा दरवाजा बंद केला आणि एका पार्सलकडे पाहत घरात चालत आला. अंगणात बसलेल्या आजींनी सुशांतला विचारले, बेटा त्यात काय आहे? एवढ्यात ज्ञानदाही जवळ आली आणि तिने विचारले, सुशांत काय आहे ते? सुशांत म्हणाला, कुणीतरी पार्सल पाठवले आहे, तेच उघडून पाहतोय. ज्ञानदाही आपल्या पतीजवळ उभी राहून पार्सल पाहू लागली. त्यांना पार्सल उघडताना पाहून आजी देखील चालत डायनिंग टेबलकडे आल्या आणि जवळच्या खुर्चीवर बसल्या, कारण त्यांनाही पार्सलमध्ये काय आहे हे पाहायचे होते. पार्सलवर लिहिले होते की ते रायपूरहून आले आहे आणि अंकित जुनेजा नावाच्या व्यक्तीने ते पाठवले आहे.
एवढ्यात अचानक जोरदार स्फोट झाला. हा स्फोट इतका तीव्र होता की शेजारच्या घरांनाही हादरे बसले. घराच्या खिडक्यांचे काच तुटून गेले आणि घरात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. सुशांत, ज्ञानदा आणि आजी हे तिघेही स्फोटामुळे लांब फेकले गेले. तिघेही गंभीर जखमी झाले होते. त्यांना खूप गंभीर दुखापत झाली होती. या भीषण स्फोटाचा आवाज ऐकून शेजारी पाजारी लोक गोळा झाले. घराबाहेर हळूहळू गर्दी जमू लागली. लोकांनी तातडीने पोलीस आणि ॲम्ब्युलन्सला बोलावले. सगळ्यांना वाटत होते की कदाचित घरात गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आहे, यामुळेच इतका मोठा स्फोट झाला होता. पण लोकांना माहीत नव्हते की हा स्फोट सिलेंडर फुटल्यामुळे झालेला नाही, तर त्यांच्या घरात आलेल्या पार्सलमुळे झालेला होता. हा एक पूर्वनियोजित बॉम्बस्फोट होता. पण शेवटी कोण होता ज्याने या आनंदी परिवाराला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला? कोण होता जो या लोकांना नुकसान पोहोचवू इच्छित होता? आणि कोण होता ज्याने या बॉक्समध्ये बॉम्ब ठेवून पाठवला होता? या लोकांची अशा कोणाशी वैर होती ज्यामुळे एवढ्या मोठ्या घटनेचे आयोजन करण्यात आले? स्फोट झाल्यानंतर तिथे असलेले सगळेच लोक स्तब्ध झाले होते. प्रत्येकजण जाणून घ्यायला उत्सुक होता की हे सगळं कसं झालं, का झाले आणि कोणी केले. दुसरीकडे सुरेश शहा आणि प्रीती शाह यांना फोन करून घरी बोलावण्यात आले होते की त्यांच्या घरात अशी घटना घडली आहे. ते दोघेही आदरून गेले आणि ताबडतोब घराकडे निघाले. घरी पोहोचल्यावर त्यांनी घराची स्थिती पाहिली तेव्हा त्यांचे होश उडाले. घराचे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले दृश्य पाहून ते खूप दुःखी झाले. आजींना तातडीने रुग्णालयात नेले, पण तिथे कळाले की त्या या जगात नाहीत. दुसरीकडे ज्ञानदा आणि सुशांत गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल होते. त्यांच्यावर उपचार सुरू झाले होते. त्या दोघांच्या वेदनांचा अंदाज आपण लावणेही कठीण आहे. पोलीसही घटनास्थळी पोहोचले. पोलिसांचे येणे गरजेचे होते, कारण सुरेश शहाच्या आईचे जागीच निधन झाले होते. पण ज्ञानदा आणि सुशांत जिवंत होते, त्यामुळे त्यांचेही जबाब घेणं आवश्यक होते. मात्र उपचारादरम्यान सुशांतचेही निधन झाले. ही अतिशय दुःखद घटना होती. एका नवविवाहित वधूला केवळ गंभीर जखमांनाच सामोरे जावे लागले नाही, तर ती विधवाही झाली. आता फक्त ज्ञानदाच शिल्लक होती. ती गंभीर जखमी होती, पण जिवंत होती. तिची प्रकृती इतकी नाजूक होती की ती काहीही सांगण्याच्या स्थितीत नव्हती. पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांनी किचनचीही तपासणी केली, पण तिथे त्यांना सिलेंडर स्फोटाचे कोणतेही पुरावे सापडले नाहीत. सिलेंडर पूर्णपणे सुरक्षित होता. त्यामुळे पोलिसांनी विशेष बॉम्ब तज्ज्ञ पथकाला पाचारण केले. तपासानंतर तज्ज्ञांनी पोलिसांना सांगितले की हा पूर्वनियोजित बॉम्बस्फोट होता. घटनास्थळावरून काही रसायनांचे नमुने मिळाले होते, ज्यावरून हे स्पष्ट झाले की बॉम्बस्फोट झाला आहे. हे रसायन बॉम्ब बनवण्यासाठी वापरलं जातं. त्यामुळे पोलिसांना खात्री झाली की हा एक प्री प्लॅन बॉम्बस्फोट होता. आता प्रश्न उभा राहतो, हे सगळं कोणी आणि का केलं? पोलिसांनी प्रथम ज्ञानदाचा जबाब घेण्याचा प्रयत्न केला, पण ती बोलण्याच्या स्थितीत नव्हती. त्यानंतर पोलिसांनी आसपासच्या CCTV फुटेजची तपासणी सुरू केली. अनेक तपासणीनंतर पोलिसांना कळाले की एका डिलिव्हरी बॉयने पार्सल त्यांच्या घरी दिले होते.
पोलिसांनी डिलिव्हरी बॉयचा शोध घेण्यास सुरुवात केली. हा डिलिव्हरी बॉय कोणत्या कुरिअर कंपनीत काम करत होता हे शोधणं गरजेचे होते. या प्रकरणाचा तपास करताना आठवड्याचा वेळ गेला. तपासानंतर पोलिसांना कळलं की पार्सल स्काय किंग कंपनीने वितरित केले होते. पोलिसांनी तातडीने स्काय किंग कंपनीच्या कार्यालयात जाऊन तपास सुरू केला. ज्या दिवशी शाह हाऊसमध्ये स्फोट झाला होता त्या दिवसाच्या पोलिसांनी सर्व कुरिअर डिटेल्स काढल्या. एक आठवडा झाल्यानंतर ज्ञानदाही अशा स्थितीत आली की ती पोलिसांना आपला जबाब देऊ शकली, कारण आठवड्याभरात ती बरीच रिकव्हर झाली होती. ज्ञानदाने पोलिसांना सांगितलं की त्या दिवशी स्काय किंग कंपनीकडून कुरिअर डिलिव्हर झाले होते. तो पार्सल सुशांतने हातात घेतला आणि घरात आणला. ते पार्सल रायपूरहून कोणत्या तरी अंकित जुनेजा नावाच्या व्यक्तीकडून आले होते. सुशांतने सांगितले होते की त्या नावाच्या कोणत्याही व्यक्तीला ते ओळखत नव्हते. तरीही त्यांनी पार्सल उघडून पाहण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना वाटले की कोणीतरी त्यांच्या लग्नाचे गिफ्ट पाठवले असेल. पार्सल उघडत असताना अचानक जोरदार स्फोट झाला. ज्ञानदाचा जबाब ऐकल्यानंतर पोलीस पुन्हा एकदा कुरिअर कंपनीत गेले, कारण त्यांना आधीच माहिती मिळाली होती की पार्सल रायपूरहून आलेले आहे आणि अंकित जुनेजा नावाच्या व्यक्तीने ते पाठवले होते. पोलिसांनी ते नाव आणि पत्त्याची पडताळणी केली तेव्हा त्यांना समजले की पार्सल पाठवणाऱ्याने खोटे नाव आणि पत्ता दिला होता. यानंतर पोलिसांच्या हाती काहीही लागले नाही. मग पोलिसांनी कुरिअर कंपनीच्या CCTV कॅमेऱ्यांची तपासणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र तिथे फारसे CCTV कॅमेरे नव्हते. काही एक दोन कॅमेरे होते, पण त्यातही व्यवस्थित काही सापडले नाही. त्यामुळे पोलिसांना काही सुगावा लागला नाही. प्रकरण जसंच्या तसं राहिलं. पोलिसांना अजूनही समजत नव्हते की हा स्फोट कोणी आणि का केला. यानंतर पोलिसांनी सुरेश शाह यांचे मित्र आणि नातेवाईक यांच्याकडे चौकशी सुरू केली. चौकशीतून पोलिसांना समजले की या कुटुंबाचा कुणाशीही भांडण किंवा वैर नव्हते. सुरेश शाह, सुशांत शाह, प्रीती शाह हे सर्वजण अत्यंत चांगल्या स्वभावाचे होते. मात्र या चौकशीत पोलिसांना एक छोटा क्लू मिळाला. सुरेश शहाच्या पत्नी प्रीती शाह यांनी पोलिसांना सांगितले की त्या ज्या शाळेत प्रिन्सिपल म्हणून काम करतात तिथे 2 वर्षांपूर्वी एका व्यक्तीशी त्यांचे भांडण झाले होते. तो व्यक्ती दुसरा कोणी नसून त्याच शाळेत इंग्रजीचा शिक्षक सिकंदर सिंग होता. प्रीती शाहनी पोलिसांना सांगितलं की काही कारणास्तव सिकंदर सिंग सोबत वाद झाला होता, पण तो वाद फार मोठा नव्हता, साध्यासुध्या कारणावरून झाला होता. आता अशा लहानसहान गोष्टीसाठी कोणी बॉम्बचा स्फोट कसा काय करू शकेल? तरीही पोलिसांनी सिकंदर सिंगला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे चौकशी सुरू केली. यालाही या चौकशीमध्ये पोलिसांना काही मिळालं नाही. पण पोलिसांनी तरीही या केसला अंतिम रूप देण्याचा विचार केला आणि या केसमध्ये कोणतीही कमतरता राहू देऊ इच्छित नव्हते. सिकंदर सिंगचा मोबाईल लोकेशन, CCTV footage आणि शाळेतील सर्व नोंदी तपासल्यानंतर असे दिसून आले की सिकंदर सिंग कुरिअर ऑफिसमध्ये गेला नव्हता आणि तिथे त्याची मोबाईल लोकेशनही दिसली नव्हती. त्यामुळे सिकंदर सिंगवरून पोलिसांनी लक्ष हटवले.
काही दिवसांनी पोलिसांना समजले की ज्ञानदाच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका मुलाने तिच्या लग्नाच्या काही दिवस आधी सुशांतला फोन केला होता. त्या फोनवर त्या मुलाने सुशांतला सांगितले होते की तू ज्ञानदाशी लग्न करू नकोस. पोलिसांच्या संशयाने त्या मुलावर लक्ष केंद्रित झाले, कारण त्याने सुशांतला असे का सांगितले? ज्ञानदाला आणि सुशांतला वेगळे करण्यासाठी त्याने हा बॉम्बस्फोट करवले का? तो त्यांचा आनंद पाहू शकला नाही का? त्यामुळे पोलिसांनी त्याची कसून चौकशी सुरू केली. त्या मुलाने पोलिसांना सांगितले, मला ज्ञानदा कॉलेजच्या वेळेपासून आवडत होती, पण मी असे काहीही केले नाही. मी फक्त तिच्या लग्नाआधी सुशांतला फोन केला होता आणि सांगितले होते की तो ज्ञानदाशी लग्न करू नये, कारण जर त्याने तसे केले नसते तर ती माझी झाली असती. पण माझ्यात इतकी हिंमत नाही की मी त्यांना बॉम्बस्फोटात उडवून देईन. तथापि पोलिसांना त्याच्या बोलण्यावर विश्वास वाटत नव्हता. त्यामुळे त्यांनी त्याचा पॉलिग्राफिक चाचणी घेण्याचा निर्णय घेतला. पॉलिग्राफिक चाचणीत असेच निष्पन्न झाले की त्या मुलाने पोलिसांना जे काही सांगितले होते ते खरे होते. याचा सरळ अर्थ असा होता की तो मुलगा ज्ञानदाला पसंत करत होता आणि त्याने तिचे लग्न मोडण्यासाठी सुशांतला फोन केला होता. पण या हत्याकांडात त्याचा काहीही हात नव्हता. या प्रकरणात पोलिसांनी 100हून अधिक लोकांची चौकशी केली होती, पण त्यांना अजूनही काहीच सापडले नव्हते. त्यामुळे आसाम सरकारने हा खटला क्राईम ब्रांचच्या हाती सोपवायचा निर्णय घेतला. केस क्राईम ब्रांच हस्तांतरित. क्राईम ब्रांचने केस हाताळल्यानंतर सर्व CCTV footage पुन्हा तपासले गेले. आसाम पोलिसांनी आधीच चौकशी केलेल्या सर्व लोकांना पुन्हा चौकशीसाठी बोलावले गेले. क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांच्या चौकशीचे प्रश्न कडक होते आणि त्यांची पद्धतशीर तपास अधिक तीव्र होता. याच दरम्यान आसाम पोलिसांना एका पोस्टाने एक पत्र मिळाले. त्या पत्रात स्पष्ट लिहिले होते, सामान्य लोकांना त्रास देणे थांबवा. या प्रकरणात गुवाहाटीच्या 3 जणांचा हात आहे. सुशांत शहाने त्यांच्याशी करोडो रुपयांची फसवणूक केली होती. तुम्ही निरपराध लोकांना त्रास देण्याऐवजी गुवाहाटीमध्ये चौकशी करा. हे पत्र ज्या व्यक्तीने लिहिले होते त्याचा हेतू पोलिसांचे लक्ष विचलित करण्याचा होता. मात्र हेच पत्र पोलिसांसाठी सर्वात मोठे यश ठरले. पोलीस आणि CBI अधिकाऱ्यांनी त्या पत्राची फॉरेन्सिक तपासणी करून फिंगरप्रिंट्स मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र फॉरेन्सिक टीमलाही त्यावर कोणतेही ठसे सापडले नाहीत. पण जेव्हा हा पत्र क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी शाह कुटुंबातील सदस्यांना दाखवला तेव्हा सुरुवातीला त्यांना त्या पत्रात काही विचित्र वाटले नाही. मात्र जेव्हा प्रीती शाह यांनी ते पत्र नीट वाचले तेव्हा त्या त्या शब्दांवर पुन्हा पुन्हा नजर फिरवत होत्या. ते वाचून त्यांना एका व्यक्तीवर संशय आला आणि ती व्यक्ती दुसरी कोणी नसून त्यांच्या शाळेतील इंग्रजीचे शिक्षक सिकंदर सिंगच होते. यापूर्वीही पोलिसांनी सिकंदर सिंगची चौकशी केली होती, पण त्यातून काहीही निष्पन्न झाले नव्हते. मात्र यावेळी प्रीती शाह यांनी पोलिसांना सांगितले की हे पत्र इंग्रजीत टाईप केलेले आहे. सिकंदर सिंग हा इंग्रजीचा शिक्षक असल्यामुळे त्याचा बोलण्याचा आणि लिहिण्याचा स्वभाव या पत्रातील शैलीशी साम्य दाखवत होता.
प्रीती शाह यांची सिकंदर सिंगशी दररोज बोलणे होत असे. त्यामुळे त्यांना याची खात्री पटली की या पत्रातील भाषा सिकंदर सिंगशी जुळते आहे. जरी हा पुरावा फारसा मोठा नव्हता, तरीही क्राईम ब्रांचसाठी तो पुरेसा होता. त्यांनी लगेचच या पत्राच्या आधारे सिकंदर सिंगला अटक केली. सिकंदर सिंगची कबुली. जेव्हा पोलिसांनी त्याची कडक चौकशी केली तेव्हा सुरुवातीला त्याने काहीही मान्य केले नाही. पण अधिक तगादा लावल्यानंतर तो अखेर तुटून पडला आणि त्याने पूर्ण सत्य उघड केले. सिकंदर सिंगने पोलिसांना कबूल केले की या संपूर्ण हत्याकांडामागे त्याचा हात होता. त्याने सांगितले की 2013मध्ये तो आसाममधील एका प्रसिद्ध शाळेत प्राचार्य होता. त्याचवेळी त्या शाळेत सुशांत शहा यांची आई प्रीती शाह यांनी प्रवेश घेतला. त्या आधीपासूनच सिकंदर सिंगच्या वरिष्ठ होत्या. काही काळात शाळेत प्राचार्यपदावर सिकंदर सिंगला हटवून प्रीती शाह यांना नेमण्यात आले. ही गोष्ट सिकंदर सिंगला अजिबात पटली नाही. त्याला ही गोष्ट खूप खटकली आणि त्याचवेळी त्याच्या मनात प्रीती शाह विरुद्ध राग निर्माण झाला. त्यानंतर दोघांमध्ये वारंवार वाद होत राहिले. बदला घेण्याची योजना. शेवटी प्राचार्यपद प्रीती शाह यांना मिळाल्यानंतर सिकंदर सिंग खूप नाराज झाला. त्याच्या मनात बदला घेण्याची आग पेटली होती. तो कोणत्याही प्रकारे प्रीती शाह यांच्यावर सूड उगवू इच्छित होता. 2014 ते 2019 या काळात तो योग्य संधीची वाट पाहत राहिला. त्याने सतत डोक्यात योजना बनवल्या की प्रीती शाह आणि त्यांच्या कुटुंबाला कसा त्रास देता येईल. तो हे जाणून होता की प्रीती शाह यांच्या कुटुंबामध्ये खूप प्रेम आणि जिव्हाळा आहे. त्यामुळे तो त्या कुटुंबाला तोडून त्यांना हानी पोहोचवून स्वतःला समाधान मिळवू इच्छित होता. सुशांतच्या लग्नाचा सूड. अखेर 2018मध्ये त्याला ही संधी मिळाली. प्रीती शहाचा मुलगा सुशांत शहाचे लग्न ज्ञानदासोबत होणार होते. या लग्नात सिकंदर सिंग देखील सहभागी झाला होता. तिथेच त्याने आपल्या मनात एक योजना आखली की लग्नानंतर काही दिवसांनी त्यांनी एक गिफ्ट बनवून ते कुरिअरद्वारे त्यांच्या घरी पाठवावे. त्याने एक पार्सल बॉम्ब तयार केला, जो 20 जानेवारीच्या सकाळी 11 वाजता डिलिव्हरी बॉयद्वारे पाठवला. या बॉम्बच्या स्फोटामुळे सुशांत शाह आणि त्यांची आजी यांचा मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी गंभीर जखमी झाली होती. सिकंदर सिंगने पोलिसांना चुकीच्या दिशेने वळवण्याचा प्रयत्न केला होता. तो फार अस्वस्थ झाला होता आणि वारंवार पोलिसांच्या प्रश्नांना उत्तर देऊ शकत नव्हता. याच कारणामुळे त्याने पोलिसांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला. त्याने तो लेटर लिहून पाठवला, ज्यामुळे पोलिसांचे लक्ष विचलित होईल असे त्याला वाटले, पण तसे झाले नाही. पोलिसांना पत्र पाठवणे ही त्याची सर्वात मोठी चूक ठरली, ज्यामुळे तो पकडला गेला. त्याने बनावट कथा तयार करून पोलिसांना पत्राद्वारे सांगितले की हे करोडो रुपयांच्या घोटाळ्याचे प्रकरण आहे, जे सुशांत शहाने गुवाहाटीमध्ये केले होते. या पत्रामुळे तो पुन्हा संशयाच्या भोवऱ्यात आला. जर सिकंदर सिंगने ते पत्र पोलिसांना पाठवलं नसतं तर कदाचित पोलीस त्याच्यासारख्या गुन्हेगाराला कधीच पकडू शकले नसते आणि हे प्रकरण बंद झाले असते. खरा अपराधी पकडला गेला नसता. संदेश. ही कथा शेअर करण्यामागील उद्देश तुम्हाला एक महत्त्वाचा संदेश देणे आहे. आपल्या स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. जितके शक्य आहे तितके सतर्क राहा. बदला आणि जळण्याचे परिणाम असे होतात की बदला घेण्याची भावना आणि द्वेष माणसाच्या विचारांना इतके विषारी बनवते की तो चांगले आणि वाईट यामधील फरक विसरतो. जेव्हा आपण कोणावर जळतो किंवा त्याच्याविरुद्ध कट रचतो तेव्हा आपण केवळ त्यांना हानी पोहोचवत नाही, तर आपल्या आत्म्याला आणि आयुष्यालाही अंधकारात ढकलतो.
ही कथा आपल्याला शिकवते की द्वेष आणि जळण्यामुळे कधीच कुणाचे भले होत नाही. उलट हे आपल्या आयुष्यात विनाश आणि पश्चाताप आणते. दुसऱ्यांच्या यशाचा हेवा करण्याऐवजी आपल्याला आपल्या जीवनात सकारात्मकता आणि मेहनतीचा आधार घ्यावा लागतो. बदला घेण्याच्या आगीत जळून कुणाला नुकसान पोहोचवणे हे आपल्या स्वभावातील कमजोरी दाखवते. जो माणूस स्वतःच्या नकारात्मकतेवर विजय मिळवतो तोच खरा विजेता असतो. म्हणूनच आपले जीवन इतरांची तुलना करण्यात किंवा त्यांच्यावर जळण्यात घालवण्याऐवजी स्वतःला सुधारण्यात गुंतवले पाहिजे. दुसऱ्यांच्या आनंदाला आणि यशाला स्वीकारणे आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेणे हेच खरे साहस आणि माणुसकी आहे. जळणे आणि द्वेष केवळ विनाश घडवतात, तर प्रेम, सहनशीलता आणि परिश्रम जीवन घडवतात. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून पुढील अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.